झुकलेली जनता अन वापर करणारे नेते, हे शब्द मी यासाठी वापरतोय की पंढरीत होणाऱ्या कॉरिडॉरमध्ये असंख्य व्यापारी आणि रहिवासी हे बाधित होणार आहेत. त्याचबरोबर कॉरिडॉरचे प्रवेशद्वार समजले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे प्रशासनाने नव्हे तर स्थानिक नेत्यांनी दाबून टाकलं आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Corridor हे पंढरपूरची विकासगंगा नव्हे तर RSS minded dream project आहे आणि या ड्रीम प्रोजेक्टमध्ये संपूर्ण व्यापारी बाधित होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की सगळ्यांना विश्वासात घेणार, सगळ्या बाधितांना न्याय देणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना या कॉरिडॉरची का घाई झाली आहे? तर त्यांना भविष्यातील पंतप्रधानपदाची स्वप्ने पडू लागले. मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, मी तीर्थस्थळांचा चांगला विकास करू शकतो हेच त्यांना दाखवायचं आहे. कॉरिडॉर ही पंढरपूरची विकासगंगा नाही, मी यासाठी बोलतोय की संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या विठुरायाच्या पंढरी नगरीचा विकास मागील 50 वर्षापासून का रखडला? तर पंढरपूरमध्ये बेरोजगारीसाठी आवश्यक असणारी MIDC आज तागायत झालीच नाही. तर ज्या चंद्रभागेत स्नान केल्यास आपण पवित्र होतो असं मानतो, अशा चंद्रभागेचा विकास या हिंदुत्ववादी सरकारने का थांबवला आहे? तर स्थानिक नेत्यांना विकासाच्या टेंडरखाली टक्केवारीची भूक लागली होती, बाकी जनतेचं त्यांना काहीच देणं घेणं नव्हतं. त्यामुळे पंढरपूरचा फक्त भौगोलिक विकास झाला, आर्थिक नव्हे. तर शहरात मोठी बेरोजगारी वाढली आणि यातून गुन्हेगारीने जन्म घेतला आहे. आजही पंढरीत मोठी गुन्हेगारी उभारली आहे, त्याला आशीर्वाद कुणाचा आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. सध्या कॉरिडॉरसाठी वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी बैठकावर बैठका घेत आहेत, बाधितांचे विचार विनिमय करत आहेत. मात्र सरकार कॉरिडॉर म्हणजे नेमकं काय करणार हे सांगत नाही. तो किती मीटरचा असेल, त्यामध्ये बाधित भाडेकरूंना दुकानगाळे मिळणार का, बाधित जागा मालकांना किती प्रमाणात नुकसान भरपाई मिळणार याची वाच्यता करताना प्रशासकीय अधिकारी दिसत नाहीत. तुम्ही हे पाहताय तो छत्रपती शिवाजी महाराज चौक. या मार्गावरून लाखो भाविक, हजारो नेते आणि असंख्य वरिष्ठ अधिकारी रहदारी करतात. त्यामुळे या मार्गाला VIP मार्ग देखील म्हणून ओळखले जाते. या चौकामध्ये दररोज वाहतूक कोंडी होत असते.
कॉरिडॉरमध्ये मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या विकासाला महत्त्व दिले गेले नाही का? भाजप नेत्यांची आणि त्यांच्या नातेवाईकांच्या इमारती वाचवण्यासाठी केलेला नेतेगिरीचा हा गैरवापर म्हणायचा. कारण छत्रपती शिवाजी महाराज चौक हे श्री विठ्ठल मंदिराचे प्रवेशद्वार मानले जाते. मग या प्रवेशद्वाराचे तोंड जर बारीक केले तर कॉरिडॉरला महत्त्व काय? कारण प्रत्येक जनसामान्यांना वाटते की छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा विकास हा झालाच पाहिजे. 2022 साली जेव्हा कॉरिडॉरची चर्चा सुरू झाली, त्यावेळी कॉरिडॉर हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून करण्यात येणार असल्याची चर्चा होती. मात्र सत्ताधारी नेत्यांच्या दबावामुळे म्हणा किंवा वशिल्यामुळे म्हणा, हा कॉरिडॉर आता चौफाळ्यातून होणार आहे. कॉरिडॉर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून व्हावा या मागणीसाठी मात्र पुढे कुणीच येताना दिसत नाही. तर दबक्या आवाजात "नको रे बाबा, बँकेची नोटीस येईल" असे बोलले जाते. वास्तविक काही बाधित लोक विरोध करण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा घेत आहेत. सध्या कॉरिडॉर हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून व्हावा ही मागणी जोर धरताना दिसतीये. मात्र प्रशासन या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसते. यासाठीच मी सुरुवातीला म्हणालो होतो की झुकलेली जनता आणि वापर करणारे नेते, त्यामुळे पंढरी ही विकासापासून कोसो दूर राहिली आहे.